हॅलो, नमस्कार. सो आज मी तुम्हाला घे घेऊन आली आहे इस्टोनियाच्या एका पार्कमध्ये. सो इथे मोस्टली लोक जॉगिंग करायला किंवा लहान मुलांना घेऊन खेळायला किंवा इथे पेट्स खूप असतात लोकांकडे. सो पेट्सना घेऊन फिरवायला वगैरे इथे लोक येतात. सो मी फर्स्ट टाईम जेव्हा हे पार्क व्हिजिट केलं होतं आणि ज्यावेळेला मी व्हिडिओ कॉलमधनं पण हे गार्डन बघितलेलं, त्यावेळेला मला असं खूप छान आणि वेगळं असं गार्डन वाटलेलं. सो म्हणून मी विचार केला की तुम्हालाही आज मी हे दाखवावं. सो चला पटकन बघूया. सो आता आपण पार्कमध्ये एंटर केलं आहे. तुम्हाला इकडे दिसतील अशी वेगवेगळ्या प्रकारची छान फुलं अशी यांनी इथे मेंटेन केली आहेत आणि खूप सुंदर स्वच्छ असं हे पार्क आहे. आणि आता सध्या इथे स्प्रिंग सीझन असल्यामुळे इथे आता सध्या स्प्रिंग सीझन असल्यामुळे खूप ग्रीनरी पण आहे झाडांना. तुम्ही इथे बघू शकता, खूप छान असं हे गार्डन दिसतंय. इकडे ॲक्च्युली हे असे पिंक कलरचे खूप झाडं वगैरे यांनी लावली आहे. याचा एक शॉर्ट पण मी आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे, तुम्ही तो जाऊन नक्कीच बघू शकता. सो इकडे असा बसण्यासाठी एक एरिया मेंटेन केला आहे, तुम्ही इथे बघू शकता.
अ, इथे तुम्ही गार्डनचा मॅप बघू शकता. या गार्डनचं नाव पोलीस गार्डन असं आहे, कारण ही बाग अ, पोलीस खात्यातील कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबासाठी खास करून तयार करण्यात आली होती. पण आता मात्र ही बाग सर्वसामान्यांसाठी खुली आहे. आता तुम्ही इथे बागेचा ओव्हरव्ह्यू बघू शकता आणि इथूनच पुढे गेल्यानंतर टेबल टेनिस खेळण्यासाठी सुद्धा इथे एक जागा दिली आहे.
इकडून आता आपण सरळ जाऊया, जिकडे लहान मुलांसाठी खेळण्याचा एरिया त्यांनी केला आहे, जिकडे ऑलरेडी आता तन्मय रितिकाला घेऊन खेळतोय. तुम्हाला दाखवते मी लवकरच. सो हा एरिया आहे जो लहान मुलांसाठी खेळायला आहे, तुम्ही इथे बघू शकता. इकडे रितिका ऑलरेडी खेळतीये. सो लहान मुलांसाठी जे टू इयर्सपर्यंत आहे त्यांच्यासाठी एक झोपाळा आणि इथे जरा एक मोठ्या मुलांसाठी असे दोन झोपाळे आहेत. हे अजून खेळायला यांनी इथे असं काय काय ठेवलं आहे. घसरगुंडी आहे जी लहान मुलांसाठी आहे. अजून इकडचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इकडे एक असं सँडचा प्ले एरिया आहे जिकडे टॉईज ऑलरेडी ठेवलेले असतात, तुम्ही इथे बघू शकता. इकडे एक अशी क्लाइम्बिंग ट्री तुम्ही बोलू शकता इथे दिली आहे त्यांनी, जिकडे लहान मुलं आता खेळतायत.
आणि इकडे जिमसाठी पण काही इक्विपमेंट्स दिलेत. हे ॲक्च्युली आता आपल्या भारतामध्ये पण खूप ठिकाणी आहे. सो हा जो जिम एरिया आहे तो आता इंडियामध्ये पण खूप कॉमन झाला आहे, खूप ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. पण ॲक्च्युली इथलं वैशिष्ट्य म्हणजे इकडे तुम्हाला गर्दी कमी आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे येऊन लहान मुलांना खेळवणं म्हणा किंवा एक्सरसाइज तुम्ही कोणत्याही वेळात येऊन करू शकता. आणि इकडे तुम्हाला मी एक अजून एक गोष्ट दाखवायची की हे बघा, ते माझ्या मागे इथे एंट्रन्स आहे, पण याला कुठलंही गेट नाही आहे गार्डनला. सो असं काही टायमिंग नाही, तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे येऊन इकडे फिरून जाऊ शकता. तर तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल सुंदर अशी खूप छान झाडं आली आहेत अख्ख्या गार्डनमध्ये. हा लहान मुलांबरोबरच इथे पेट्स ॲनिमल सुद्धा लोक त्यांचे त्यांचे घेऊन येतात. इथे कुत्र्यांना वगैरे खेळवण्यासाठी पण फिरवण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी लावल्यात त्यांनी. इकडे तुम्हाला दिसत असेल एक कुत्रा ऑलरेडी खेळतोय. इथे आता एवढं छान वातावरण आहे की खूप थंडी नाही आणि खूप ऊन पण नाही आहे, असं खूप प्लीझंट एन्व्हायरमेंट असं आहे. त्यामुळे रोज आम्ही इथे संध्याकाळी रितिकाला घेऊन येतो खेळायला आणि ती पण खूप तिचा प्ले टाईम एन्जॉय करते. आणि इकडे अजून एक म्हणजे इकडे स्केटिंगसाठी सुद्धा लहान मुलांच्या स्केटिंगसाठी एक वेगळी जागा दिली आहे, ते पण खूप छान आहे. इकडे तुम्हाला दाखवते मी लगेच. हे बघा, तुम्ही इथे बघू शकाल आता खूप लहान मुलं आता इथे खेळतायत, स्केटिंग करतायत. सो असं हे छान गार्डन आहे. इकडचे gardens, इकडचे रस्ते, सगळ्याच गोष्टी एवढ्या क्लीन आणि खूप छान मेंटेन केल्यात या लोकांनी की आपल्याला पण खूप छान वाटतं अशा ठिकाणी येऊन. इथे तुम्ही बघू शकता एक अजून एक पर्पल कलरचं झाड आहे जे मी तुम्हाला आता लांबून मागून दाखवत होते. सो आजचा असा आपला एक शॉर्ट व्हिडिओ होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.